नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रात अनेक दिवसांपासून रखडलेलं पालकमंत्री पद जी आहेत ती काल जाहीर करण्यात आलेली आहेत. यावेळी पालकमंत्री नेमताना अत्यंत विचारपूर्वक आणि काही हेतू हे लक्षामध्ये ठेवून पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या या करण्यात आल्याचं आपल्याला पालकमंत्र्यांच्या यादीवरून स्पष्ट दिसून येईल. धनंजय मुंडे हे कितीही म्हणत असले तरी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना देण्यात आलेलं नाही. धनंजय मुंडे यांनाच नाही तर त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांनासुद्धा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं नाही आहे. धनंजय मुंडे यांना बीडच काय कुठल्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. याचा अर्थ जो स्पष्ट संकेत, संदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना द्यायचा आहे तो त्यांनी धनंजय मुंडे यांना दिलेला आहे. कारण सध्या गेल्या दीड महिन्यापासून बीड जिल्ह्यातलं जे मस्साजोग हे गाव आहे आणि त्या गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय आणि या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा सहकारी वाल्मिक कराड हा असल्याचा आरोप हा सर्वत्र झालेला आहे. सध्या वाल्मिक कराड हा अटकेत आहे. त्या अनुषंगानं धनंजय मुंडे यांच्यावर पहिल्या दिवसापासून टीकेची राळ ही उडालेली आहे. त्यात त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, त्यांना मंत्रिमंडळात ठेवू नये, या प्रकरणाचा तपास होईपर्यंत अशी सुद्धा मागणी ही पहिल्या दिवसापासून करण्यात आलेली होती. त्यामध्ये केवळ Congress चे किंवा राष्ट्रवादी Congress Sharad Pawar पक्षाचे आमदार होते असं नाही, सर्व पक्षीय आमदारांनी अशी मागणी त्यांना केलेली होती. मात्र अद्याप धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मात्र दिलेला नाही. मंत्रिपदाच्या राजीनाम्यावरून त्यांच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माध्यमांमध्ये भूमिका यापूर्वीच स्पष्ट केलेली आहे. शेवटी सरकार जेव्हा युतीमध्ये तयार झालेलं असतं तेव्हा युतीतल्या पक्षाचा जो नेता आहे त्या नेत्याचं काय मत आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळं मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांना या संदर्भात एकाकी निर्णय घेणं, या प्रकरणामध्ये घेणं हे थोडंसं कठीण झालेलं आहे. परंतु एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की पालकमंत्रीपदाचं जे वाटप राज्यात करण्यात आलेलं आहे त्यामध्ये धनंजय मुंडे यांना कुठंही स्थान दिलेलं नाही. या एका निर्णयावरून एक गोष्ट पक्की आहे की सरकार या प्रकरणाकडं पूर्ण संवेदनशीलपणे, अत्यंत व्यवस्थितपणे ह्या प्रकरणाकडं बघते. कारण याच्यामध्ये वारंवार आरोप झालेले आहेत की बीड जिल्ह्यामध्ये दहशत आहे, तिथं खून मोठ्या प्रमाणावर घडलेले आहेत. इतकंच नाही तर आष्टी पाटोद्याचे जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत सुरेश धस यांनी तर मागच्या मंत्रिमंडळामध्ये पालकमंत्रीपद हे भाड्यानं दिलेलं होतं असा गंभीर आरोप हा धनंजय मुंडे यांच्यावर केलेला आहे. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्वतः स्वीकारलेलं आहे आणि त्याचं स्वागतसुद्धा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादी Congress ची तिथली बीड जिल्ह्यातली जी काही बॉडी होती पदाधिकाऱ्यांची, ह्या सगळ्या नियुक्त्या तिथं रद्द केलेल्या आहेत, ती बॉडी बरखास्त करण्यात आलेली आहे. आजच शिर्डीमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पक्षात बदनाम लोकांना थारा नाही, अशा लोकांना काही घेण्याचं कारण नाही आणि जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत त्यांनीसुद्धा आपलं काम करत असताना अत्यंत व्यवस्थितपणानं केलं पाहिजे, कुठेही आरोप होता कामा नयेत अशी तंबी ही या भाषणामधून दिलेली आहे. नाही म्हटलं तरी बीडचं जे हत्या प्रकरण घडलं आणि आता या प्रकरणानंतर गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये जे वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं त्यामुळं राष्ट्रवादी Congress Ajit Pawar या गटाची कुठं ना कुठं तरी प्रतिमा ही मलिन झालेली आहे, ही गोष्ट मान्य करावी लागेल. परंतु धनंजय मुंडे यांनी राजीनामा मात्र आत्तापर्यंत दिलेला नाही. दुसरीकडं धनंजय मुंडे यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांनासुद्धा बीडचं पालकमंत्रीपद दिलेलं नाही. बीडचं नाहीच, उलट त्यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आपण बघितलेलं होतं की जालना असेल, बीड असेल किंवा मराठवाडा एकूणच या सगळ्या परिसरामध्ये काय पद्धतीचं वातावरण होतं, मतदान कशा पद्धतीनं झालं, कसा एक गठ्ठा मतदान मराठा समाजाचं एकत्र झालेलं होतं आणि आता जे मराठा समाजाचे आरक्षणाचा विषय धरून लढणारे नेते आहेत मनोज जरांगे पाटील, जालना जिल्ह्यातले आहेत. अंतरवाली सराटी हे त्यांचं गाव आहे आणि हे गाव गेल्या वर्ष दोन वर्षापासून प्रचंड चर्चेत आहे. जालना जिल्ह्यामध्येच ते गाव येत असल्यामुळं पालकमंत्री म्हणून पंकजा मुंडे यांना एकूणच राजकीय परिस्थिती हाताळणं आणि प्रशासकीय परिस्थिती हाताळणं हे सुद्धा त्यांच्यासमोर आव्हान असणार आहे. थोडक्यात काय तर भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी जी मागणी केलेली होती पहिल्या दिवसापासून की बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना देऊ नये, ती गोष्ट सरकारनं मान्य केलेली आहे. एकीकडं या नियुक्त्या झाल्या असताना दुसरीकडं पहिल्यांदाच मुख्यमंत्री म्हणून एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याचा प्रकार हा यावेळेला पहिल्यांदाच घडलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे घेतलेलं आहे. अर्थात गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेण्यासाठी Devendra Fadnavis हे पहिल्यापासूनच इच्छुक होते आणि तशी त्यांनी भावना जी आहे ती यापूर्वी माध्यमांच्या समोर बोलून दाखवलेली होती. Eknath Shinde उपमुख्यमंत्री यांनासुद्धा दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही स्वतःकडं दोन जिल्हे पालकमंत्री म्हणून ठेवलेले आहेत. त्यामुळं यावेळच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्या करत असताना अत्यंत विचारपूर्वक आणि काही ना काही हेतू हे डोळ्यापुढं ठेवूनच या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत असं म्हटलं तर इथं चुकीचं ठरणार नाही. मात्र बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुंडे बहीण भावाला दिलेलं नाही हे इथं महत्त्वाचं आहे. कारण बीड जिल्ह्यातल्या सहापैकी चार आमदार हे एका बाजूनं एका विचारानं सरकारकडं पालकमंत्रीपदाबद्दलची मागणी करत होते आणि एकूणच बीड जिल्ह्यात जी काही परिस्थिती आहे त्यावर गेल्या काही दिवसांपासून ते भाष्य करत होते. त्या अनुषंगानं आता Ajit Pawar हे बीड जिल्ह्याची परिस्थिती योग्य पद्धतीनं हाताळतील, तिथल्या सगळ्या गोष्टींना शिस्त लावतील, प्रशासकीय असेल, राजकीय असेल, एकूणच अशी अपेक्षा आहे. शेवटी प्रश्न उरतो तो धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या संदर्भातला, कारण इतक्या मोठ्या प्रमाणावर आरोप हे धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आहेत, तरीही धनंजय मुंडे हे स्वतः मंत्रिमंडळातून बाहेर पडत नाही आहेत, मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास ते इच्छुक नाहीत किंवा त्यांच्या पक्षानं सुद्धा त्यांना राजीनामा देण्यास सांगितलेलं नाही. उलट पक्षाच्या नेत्यांनी त्यांची पाठराखण केल्याचं आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे. मात्र पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्यांच्या यादीतून त्यांचं नाव जे वगळण्यात आलेलं आहे त्याचा अर्थ हा काय आहे हे राजकीय जाणकारांना समजल्याशिवाय राहिलेलं नाही. समजने वालों को इशारा काफी है असं म्हणतात, त्यानुसार धनंजय मुंडे यांचा समावेश या यादीत नसल्याचा अर्थ हा स्पष्ट आहे की हे सरकार धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप झालेले आहेत, अर्थात अद्याप त्यातला एकही आरोप हा सिद्ध झालेला नसला तरी त्या अनुषंगानं ते आरोप हे गंभीर आहेत. भले मुंडे हे राष्ट्रवादी Congress चे आमदार असले तरी मंत्री म्हणून त्यांच्यावर होणारे आरोप हे अर्थातच सरकारवर पडणारे एक प्रकारचे शिंतोडे असतात. रोज उठून नवनवीन खुलासे हे माध्यमांमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार असोत किंवा विरोधी पक्षातले आमदार असोत हे करतायत. अशी परिस्थिती असताना खिरापतीसारखं पालकमंत्रीपद वाटणं हे योग्य नव्हतं आणि तेच सरकारनं केलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.